नमस्कार मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. Pratima डायरी आता पूर्णाजींच्या रूममधून चोरीला गेलेली असते हे पूर्णाजींना कशा प्रकारे कळेल आणि अस्मितानेच ती चोरली आहे हे सत्य पूर्णाजींच्या समोर येईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की अस्मिताला सायलीचा खूप राग आलेला असतो आणि म्हणूनच ती रागाने प्रियाला कॉल करते आणि म्हणू लागते, तन्वी मला खरंच त्या मुलीचा खूप राग आला आहे. आता मला सांग, ही रस्त्यावरची मुलगी या घरची मालकीण होणार आणि मी तिचं ऐकायचं का नाही? तन्वी, काही करून आपल्याला काहीतरी करावंच लागेल. तर प्रिया तिला म्हणू लागते, त्यासाठीच तर मी तुला सांगितलं होतं की तिच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर तू शोधून घेऊन ये. त्या खोट्या मालकीनबाईंच्या रूममध्ये शिरून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आपल्याला मिळवावे लागतील. खोट्या लग्नाचे पेपर जर आपल्याला मिळाले तर आपण पूर्णाजींसमोर हे सिद्ध करू शकतो आणि ती खोटी मालकीनबाई त्या घराच्या बाहेर जाऊ शकते. तर त्यानंतर अस्मिता म्हणू लागते, परंतु मी कशी शिरणार तू सांग ना. अगं चोवीस तास ती फक्त घरातच असते, घराबाहेर तर कुठेच जात नाही, मग ते मला शोधणं खरंच खूप कठीण आहे. अस्मिता ही प्रियाला म्हणते, तन्वी अगं तुलाच काहीतरी करावं लागेल, कारण त्यासाठी अगोदर तुला पूर्णाजींचं मन जिंकावं लागेल. पूर्णाजीने जर तुला माफ केलं तरच तुला या घरामध्ये शिरता येणार आहे. तर प्रिया म्हणते, हो त्यासाठी तर मी एक प्लॅन केलाच आहे, परंतु तू माझं एक काम करशील का? तर अस्मिता विचारते काय? तर प्रिया तिला म्हणू लागते, पूर्णाजीच्या रूममध्ये माझ्या आईची डायरी आहे, तुला आठवते आहे का? तर अस्मिता म्हणते, हो ना, आपण गणपतीमध्ये ती चोरण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळी तर आपला प्लॅन फसला होता. तर अस्मिताला प्रिया म्हणू लागते, परंतु आता प्लॅन फसणार नाही, तू ती डायरी शोधून घेऊन येशील का? ती डायरी तुला जर मिळाली तर ती डायरी माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुझं, कारण त्या डायरीत जे काही लिहिलं आहे त्याचं मी पुन्हा एकदा पारायण करेन आणि पूर्णाजींसमोर येऊन माफी मागण्याचं काम करेन. मग काय, पूर्णाजी इम्प्रेस होतील आणि मला लगेच माफ करतील, कारण त्यांच्या प्रतिमांपेक्षा त्यांना कोणीच महत्त्वाचं नाही आहे. तर अस्मिता म्हणते, अगं पण. तर प्रिया ही तिच्याशी न बोलता फोन कट करते. तर अस्मिता ही मनाशीच म्हणते की आता आपल्याला ते डायरी शोधावीच लागेल, कारण तन्वी या घरामध्ये येणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच अस्मिता ही पूर्णाजींच्या रूममध्ये जाते तेव्हा पूर्णाजी झोपलेले असतात. पूर्णाजी झोपलेले असतात याच संधीचा फायदा घेत अस्मिता ही चोर पावलांनी पूर्णाजींच्या रूममध्ये येते आणि त्यांचं कपाट शोधू लागते, परंतु तिला डायरी कुठेच सापडत नसते. त्यावेळी तिच्या हाती डायरी लागते. त्यावेळी अस्मिता मात्र खूप खुश होते. अस्मिता पाहते तर ती Pratima डायरी असते. अस्मिता खुश होती, डायरी घेऊन निघणारच, तेवढ्यातच पूर्णाजींना जाग आलेली असते. पूर्णाजी अस्मिताला विचारतात, अस्मिता तू माझ्या कपाटामध्ये काय करत आहेस? अस्मिता दचकते आणि पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी अगं मी घाबरून गेली ना. तर पूर्णाजी म्हणतात, अगं तू मला घाबरवलंयस, तू माझ्या कपाटात काय करत आहेस? तर अस्मिता नाटक करत एक पूर्णाजीची साडी घेते आणि म्हणू लागते, पूर्णाजी अगं मला तुझी साडी हवी होती ना आणि तू झोपली होतीस, मग म्हटलं तुला कशाला त्रास द्यावा, म्हणून मी स्वतःच तुझ्या कपाटातील साडी घेत होते.
पूर्णाजी काही बोलत नाही, परंतु त्या साडीमध्ये गुंडाळून अस्मिता ती डायरी घेऊन निघून येते आणि आपल्या रूममध्ये आल्यानंतर खुश होत प्रियाला फोन करते आणि म्हणू लागते, मी तुझं खूप महत्त्वाचं काम केलं आहे तन्वी. अगं तुला ती डायरी हवी होती ना, मग ती डायरी मी मिळवली आहे. हे ऐकल्यानंतर प्रिया खूप खुश होते आणि तन्वीला म्हणू लागते, मग आता अजून एक काम कर, त्या डायरीमधील जे काही महत्त्वाचं आहे त्याचे फोटो मला पाठवून दे. तर अस्मिता म्हणते, ठीक आहे, मी लगेच पाठवते. अस्मिताने त्या डायरीतील काही फोटो प्रियाला पाठवलेले असतात. तर आता प्रिया ही अस्मिताने पाठवलेले फोटो पाहत असते. तर त्यामध्ये प्रतिमाताईंची चूक झाल्यानंतर प्रतिमाताई कशाप्रकारे पूर्णाजींची माफी मागायचे आणि काय काय करायचे हे सगळं काही त्यामध्ये लिहिलेलं असतं. तर त्याचप्रमाणे प्रिया सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस करते आणि त्यानंतर पूर्णाजींची माफी मागण्यासाठी नाटक करत सुभेदारांच्या घरी येते. परंतु प्रियाला तिथे आलेलं पाहून सर्वांनाच खूप राग आलेला असतो. तर पूर्णाजी म्हणतात, मी तुला काय सांगितलं होतं तन्वी, यापुढे या घराची पायरी चढायची नाही, तरीसुद्धा तू इथे आलीच आहेस का? तर प्रिया ही नाटक करत रडत म्हणू लागते, पूर्णाजी मी तुझी माफी मागण्यासाठी आली आहे. मला माहीत आहे मी माफी मागण्याच्या लायकही नाही आहे, परंतु शेवटी मी तुझ्याशिवाय नाही का राहू शकत आणि तुझ्याशिवाय मला कोण आहे सांग ना. अगं तुलाही माहीत आहे ना मी तुझ्या प्रतिमाची मुलगी आहे आणि मी काही झालं तरी प्रतिमाचंच रक्त आहे, मग मला शेवटी तुझी ओढ असणारच ना. अगं पूर्णाजी मी तुझ्याशिवाय खरंच नाही राहू शकत. तर पूर्णाजी म्हणतात, परंतु तुझ्या वागण्यातून मला कधीच वाटत नाही की तू माझ्या प्रतिमाची मुलगी आहेस. माझी Pratima कशी होती हे तुला कधीच कळणार नाही आणि काडीचीही सर नाही आहे माझ्या प्रतिमाची तुला. प्रियाला खूप राग येत असतो, परंतु प्रिया ही मुद्दामून रडण्याचं नाटक करत म्हणते, पूर्णाजी तू मला घरात नको घेऊस, परंतु मला एकदा माफ कर, एकदा मला माफ कर आणि तू जर मला माफ केलंस तर मला खरंच खूप बरं वाटेल. पूर्णाजी म्हणतात, तू माफ करण्याच्या लायक आहेस का? तर प्रिया म्हणते, पूर्णाजी माझ्या हातून खरंच खूप मोठी चूक झाली हे मला माहीत आहे, माझी चूक लहान नाही आहे, परंतु चुकीतला माफी तर असतेच ना, आणि तू तुझ्या प्रतिमाला माफ करायचीस ना, मग मलासुद्धा माफ कर ना. अगं माझ्या हातून अशी चूक कधीच होणार नाही. पूर्णाजी मला माहिती आहे तुझी Pratima जेव्हा तू रागवायचीस तेव्हा तुझा राग घालवण्यासाठी तुझ्यासाठी गुलाबजामुन बनवायची आणि तसेच गुलाबजामुन मी तुझ्यासाठी बनवून घेऊन आली आहे. पूर्णाजी आता हे गुलाबजामुन खाऊन तरी तुझा राग मिटेल का? अगं माझ्यावरचा राग जाईल का? तर पूर्णाजी म्हणतात, हे काय वागणं आहे तुझं? तर प्रिया म्हणू लागते, अगं पूर्णाजी हे तर तुझ्या प्रतिमाचंच वागणं आहे, Pratima तुझी अशीच असायची ना, मग प्रतिमाची मुलगी प्रतिमासारखीच असणार. तर पूर्णाजींना काय बोलावं काहीच कळत नाही. प्रिया हे सगळं काही नाटक करत असते, परंतु पूर्णाजींना नकळतपणे वाटत असतं की माझी प्रतिमाच माझ्यासमोर उभी आहे. पूर्णाजींना प्रतिमाताईंची आठवण येते आणि पूर्णाजी काही न बोलता रूममध्ये निघून जातात. तर प्रिया मनाशीच म्हणू लागते, आता या म्हातारीला काय झालं आहे, एवढं नाटक करून हिची माफी मागण्यासाठी आली आणि ही मात्र रूममध्ये निघून गेली आहे, म्हणजे हिला तर काहीच पडलं नाही आहे का? हिची प्रतिमाची मुलगी म्हणून सांगून हिच्यासाठी गुलाबजामुन घेऊन आली आहे तरीसुद्धा ही पाहत नाही आहे. तर इकडे पूर्णाजी रूममध्ये येतात आणि प्रतिमाताईंचा फोटो हातात घेत म्हणू लागतात, Pratima, अगं मी काय करू सांग ना, तुझ्या मुलीने एवढी मोठी चूक केली आहे, आता मी काय करू आणि तिला खरंच माफ करू का? Pratima, तूच मला या प्रश्नाचं उत्तर दे, तूच मला मार्ग दाखव आणि हा तुझा मार्ग तुझ्या डायरीतूनच मला मिळू शकतो. असा विचार करत पूर्णाजी आपली प्रतिमाताईंची डायरी घेण्यासाठी कपाट खोलतात, परंतु पूर्णाजींच्या हाती काही डायरी लागत नसते. पूर्णाजी म्हणतात, माझी डायरी कुठे गेली आहे, माझ्या प्रतिमाची डायरी कुठे आहे? त्या सर्वांना आवाज देऊन बोलावून घेतात आणि म्हणू लागतात, कल्पना, तुम्ही माझ्या घर रूमची साफसफाई केली आहे का? अगं माझ्या प्रतिमाची डायरी मला कुठेच सापडत नाहीये, माझ्या प्रतिमाची डायरी गायब झाली आहे. तर कल्पनाताई म्हणू लागतात, Purnai आम्ही तुमच्या रूमची साफसफाई केली परंतु कपाट साफ केलंच नाहीये, त्यामुळे कपाटातील डायरी कुठेच जाऊ शकत नाही. अहो असेल इथेच कुठेतरी, थांबा मी पाहते. असं म्हणत कल्पनाताई पूर्णाजींच्या कपाटामध्ये डायरी शोधत असतात. कल्पनाताईंना पूर्णाजी विचारू लागतात, अगं मिळाली का डायरी? तर कल्पनाताई म्हणू लागतात, नाही Purnai, डायरी तर कुठेच सापडत नाहीये, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठे ठेवली होती का? तर पूर्णाजी म्हणतात, नाही, मी ती डायरी अगदी जीवापलीकडे सांभाळत असते आणि माझ्या प्रतिमाची डायरी माझ्या कपाटाव्यतिरिक्त कुठेच नसते आणि मला माहिती आहे मी ती डायरी कपाटामध्येच ठेवली होती, परंतु आता कुठेच सापडत नाहीये. पूर्णाजी खूप घाबरून गेलेले असतात. त्यांना प्रतिमाताईंची डायरी सापडत नसल्यामुळे त्यांना काय करावं काहीच सुचत नसतं. प्रिया ही नाटक करत पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी आता घराची मालकीण कोण आहे तिलाच विचार ना, कदाचित तिनेच ती डायरी दुसऱ्या ठिकाणी ठेवली असेल, घरामध्ये काही बदलही केले असतील. तर त्यानंतर पूर्णाजी सायलीला विचारतात, सायली अगं माझ्या प्रतिमाची डायरी कुठे आहे, तू पाहिली आहेस का, तू साफसफाई करताना कुठे ठेवली आहेस का? तर सायली म्हणते, नाही पूर्णाजी, मी तुमची डायरीला कधीच हात लावला नाही, मी तुमच्या रूमची नेहमीच साफसफाई करते, परंतु आजपर्यंत मी त्या डायरीला कधीही हात लावला नाही, तरीसुद्धा मी डायरी शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर त्यानंतर सायलीसुद्धा ती डायरी शोधण्याचा प्रयत्न करत असते. तर पूर्णाजी विमलला म्हणतात, विमल तुला किती वेळा सांगितलं आहे तुम्ही साफसफाई करा, परंतु माझ्या डायरीला हात लावू नका. तर विमल म्हणते की पूर्णाजी खरंच मी त्या डायरीला हात लावला नाहीये. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, सायली माझी डायरी काही करून मला हवी आहे, कारण ती डायरी म्हणजे फक्त डायरी नाहीये किंवा तो कागद नाहीये, ती डायरी मी माझ्या जीवापलीकडे सांभाळत आहे, कारण माझा तो जीव आहे, माझ्या प्रतिमाचा आत्मा आहे तो, माझ्या प्रतिमाचा प्रत्येक शब्द त्या डायरीमध्ये आहे, त्यामुळे ती डायरी जर मिळाली नाही तर मी नाही जगू शकत. सायली ही पूर्णाजींना सावरत म्हणू लागते, पूर्णाजी तुम्ही स्वतःला त्रास करू नका घेऊ, मी काही झालं तरी तुमची डायरी तुम्हाला शोधून देणारच आहे. पूर्णाजींना डायरी मिळत नाही हे सहनच होत नसतं. सर्वजण डायरीची शोधाशोध करत असतात, तर सायलीसुद्धा डायरी शोधत असते, परंतु कुणालाच कुठे डायरी मिळत नसते. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणू लागतात की अस्मिता रात्री रूममध्ये आली होती. पूर्णाजी असं बोलताच अस्मिता घाबरून गेलेली असते आणि स्वतःची बाजू सावरत म्हणू लागते, अगं पूर्णाजी मी तर फक्त साडी नेण्यासाठी आली होती, मी का तुझी डायरी घेईन? तर त्यानंतर अर्जुन म्हणू लागतो, तू साडी घेऊन गेली आहेस, परंतु कदाचित त्या साडीमधून डायरी तर गेली नाही आहे ना, आपण अस्मिताईच्या रूममध्ये सुद्धा चेक करू. आता अस्मिताच्या रूममध्ये ती डायरी सापडेल का, की अस्मिताने ती डायरी कुठे दुसऱ्या ठिकाणी ठेवली असेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता ही डायरी नक्की कुठे सापडेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला मात्र विसरू नका.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.